सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपली गाडी वगैरे चाललेली भरायला. आता देवाची पूजा वगैरे झाली पूर्णपणे. आम्ही आता निघालो भरायला पाथर्डीला. तर बघू शकताय, हा आहे मित्रांनो पाथर्डीचा रस्ता, पूर्णपणे एकदम भारी बघा. तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ आलो पाथर्डीच्या आणि पाहू शकताय पाथर्डीमध्ये पोहोचलेली आपली गाडी. करूयात काटा वगैरे, काटा वगैरे पण झालेला आहे आणि मग आता लागूयात आपली गाडी वगैरे भरायच्या तयारीला.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत बरोबर 10 आणि आपली गाडी पाथर्डीला आलेली भरायला. आता पाठीमागं कापूस भरायचा चालू आहे. ब्लॉग काही 7-8 दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकही ब्लॉग आलेला नाही, कारण वेळच भेटला नाही आणि आता वेळ असल्यामुळे आता ब्लॉग बनवायला चालू आहे. इथून पुढं मात्र प्रत्येक चक्करचा डेली ब्लॉग राहणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा, कारण आपला एक 8-10 दिवस झालं एकही सबस्क्रायबर वाढला नाही. तसं म्हणजे ब्लॉग पण आलेला नव्हता, पण आपला एकही सबस्क्रायबर वाढलेला नाही. प्लीज त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त करून शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. तर बघूयात आता हा ब्लॉग तर आपला झालेला आहे सुरुवातीला, तर म्हणजे गाडी सुरुवात पण झालेली भरायला, पाहू शकताय पाठीमागं. बरीचशी गाडी पण लोड झालेली आहे आता आणि 2-1 तासामध्ये आपली गाडी पूर्णपणे इथून भरून निघणंच. एक 3-4 वाजेपर्यंत आपण इथून निघतो, हलतो ना गाडी वगैरे पॅक करून पूर्णपणे ताडपत्री वगैरे सगळं बांधून. तर मग पुढचा सफर आपला होईन कंटिन्यू चालू गुजरातपर्यंत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग राहणार आहे आणि होता होईन तितका गुजरातचा पूर्णपणे आपण कव्हर करणार होतं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला.
तर भावांनो, राडा झाला असा की जे पब्लिक जमलंय ते पब्लिक ह्याच्यामुळे जमलंय की गाडी भरताना गाडीतच निघला साप. पाहू शकता पिकअपमध्ये कापूस आणला होता, त्या पिकअपमध्ये साप पण आलता बसून. तर मित्रांनो, कापूस वगैरे अशा गोष्टी भरताना काळजी घेत जा, जरा पाठीमाग लक्ष देत जा, कारण हे मुख्य जनावर पण येतात. पाहू शकताय एकदम असेल नाग आहे, मोठा लट नाग आहे एकदम, आणि मारू नका नागांना अजिबात.
मग काय. सो गाईस, तर आता पूर्णपणे गाडी वगैरे भरलेली आहे आपली, पाहू शकताय. थोडंसं राहिलं फक्त, खालचं गोळा करून वगैरे टाकते ती. ते झालं की गाडी बिडी बांधून आपण निघूयात. आता वाजले 3, 5 वाजेपर्यंत आपण इथून निघूयात. पाहू शकता गाडी वगैरे पूर्णपणे लोड झालेली.
भावांनो, तर आता वाजलेत 8, आपली गाडी वगैरे पोहोचलेली श्रीरामपूरला. तर जरा गाडी वगैरे जरा झालेला राडा सगळा, कल्ली गाडी बीडी, त्यामुळं काय फुल टेन्शन आहे. पाहू शकताय पाठीमागं भरपूर अशी कल्ली गाडी वरी. तर निघूया तिथून आता, जरा गडबड आहे. आणि मित्रांनो, आता झाले आमचे जेवण वगैरे. गाडी तर पोहोचलेली लोणीला, 10 वाजलेत आता. खाली होती का नाही होती. पुढचा सफर करतो चालू. सो मित्रांनो, तर आता आपण पूर्णपणे आलेलो नाशिकच्या पाठीमागं. सिन्नरचा बायपास वगैरे पूर्णपणे पास झालेला आहे. चहा वगैरे घेऊन आता निघालेलो. पाहू शकताय समोर केशव बापूची गाडी पण चालू आहे. ती गाठ भेट झाली नाशिकच्या पाठीमागे. चहा वगैरे घेऊन निघालो तुम्ही बापू पुढच्या सफरसाठी. तर बघूयात, थंडी तर इकडं भरपूर पडली आहे, भरपूर म्हणजे लईच थंडी पडली इकडं. आपल्या इकडं जरा थंडी कमी होती आणि ह्याहून ज्यादा आता थंडी इकडं सापुताऱ्यापर्यंत गेल्यानंतर तिकडं जरा वारं थंडी सगळं संगत असतंय, जाळं दूर संगत असल्यासारखं. तर बघूयात आता सापुतारा वगैरे गेल्यानंतर नाशिक वगैरे करूयात पास आता पटपट जरा.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow.
तर हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. कारण आता झाले बरोबर 3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता अर्ध सापुतारा घाट वगैरे पूर्णपणे पास करून आलेलो आहोत. पाठीमागं बघू शकता आपली गाडी आणि इकडं ही बापूची गाडी आहे. विषय असा गंभीर झाला आहे की आपला पूर्ण कापूस झाला आहे एक साईडला, घसरलेली पूर्ण गाडी पाहू शकताय किती जाम बेल्ट टाकलेत आम्ही. बापूची गाडी बघा एकदम टाईट आहे तरी पण. काय बघताय बापू?
कमी लागतंय ना, एका टायराला लागतंय ते.
कमी लागायला बाई. आमचं ते सेटिंग करायचं उद्या सकाळी.
इतक्या जोरात घाट उतरत असतं काय?
काय वाढवायला कमी करायला लाव.
काय वाढवायचंय, काय कमी करायचंय?
गरम झाले तर.
एकच गरम झालंय, पलीकडलं कारखाना आहे.
त्याला काय केलंय?
त्यांना काय नाही आज.
पीटर बाप्पू.
त्याला काय नाही, गिराकला धरतंय, कोर्ट आहे.
लिफ्ट चलत नाही बाई, लिफ्ट चलत नाही.
लिफ्ट टेकावर खाली काय केलं?
ते का नाही खाली?
ही लाईन आहे त्याला, ते कोर्ट लाईन आहे, त्यामुळे करताय ब्रेक.
दूर निघला यातून तर.
हा.
दूर.
दूर होय.
हा.
हा, मग एका ब्रेकवर लोड येतोय ना.
अहो, लयच गरम झालंय बापू हे.
अरे, एकावर लोड येतोय म्हणलं ना तुला.
हा ना.
त्या लाईनवर ग्रीस नाही उतरलं, त्याच्यावर ग्रीस नाही उतरलं, एका ब्रेकवरच चालतंय ही. कळलं का तुला?
कळलं की.
पलीकडचं कारखाना आहे. आईल उतरलंय, त्या ग्रीस उतरलंय, त्यामुळे ते नुसतं घासत चालतंय.
मी आज लय दमाने उतरलो तरी.
काय?
गाडी बघत गाडी बघत माग.
चांगला करून दिलं त्यांनी.
हा.
एकाला ब्रेक धरतोय ना, लिफ्टला नाही काय नाही. आता हँडब्रेक टाकून काढून मला गिअरमध्ये टाकावं लागेल गाडी.
हँडब्रेक टाकला होता होय?
हँडब्रेक टाकलेला, गिअरमध्ये टाक बरं.
मी अजून नाही टाकला, त्यामुळे तिकडे नेऊन लावली.
नाही, इथं बी नाही होत, पण मला खाली शिरायला म्हणलं तसं नसतं, सुरक्षित राहायचं.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता आपण पोहोचलेलो आहोत भरूचला आणि आता वाजले सकाळचे 11. जरा उशीर पण झाला आहे, त्यामुळे आज काय गाडी खाली व्हायची शक्यता नाही आहे. उद्याच आपल्या गाड्या वगैरे खाली होत्या. पाहू शकताय आमचा कसला तेवारा झाला आहे आज. पूर्ण गाडी घसरली पाठीमागनं, त्यामुळं पण दमाने चालू लागायला वरची जरा. पूर्ण माल एक साईडला आलेला आहे. तर भावांना आता करूयात जेवण वगैरे, जेवणाचा पण टाईम झालेला आहे. बाप्पू पण सोबतच बघ. ही बापूची गाडी आपल्या पाठीमागची, विष्णू ओमकार. बाप्पू गेले आंघोळीला, आंघोळ वगैरे करून आल्याच्या नंतर बघूयात, जाऊ जेवायला. माझी तर झालेली आंघोळ. बघू शकताय दोन्ही गाड्या सोबत सुद्धा आज.
पूर्णच गाडी कल्ली आज पाठीमागे इकडून. पप्पूच्या बी गाडी तेच नाव आहे जे आपल्या गाडीवरती नाव आहे. बघूयात आता बाप्पू वगैरे आले नंतर करूयात जेवण वगैरे आणि इथून निघूयात. बाप्पूचं जेवण वगैरे पूर्णपणे झाल्याच्या नंतर हा मला बी जेवायचं आहे, लय भूक लागली आता. मला तर रात्रीच भूक लागलेली, लवकर झोपलो त्यामुळे जरा जास्त भूक लागली. तर करूया तिथं जेवण वगैरे, निघूयात थोड्या वेळाने इथून. दोन्ही गाड्या. तर भावांनो, आता आपलं झालंय जेवण वगैरे पूर्णपणे फायनली. तर जेवण वगैरे केलेलं आहे, आता निघूयात आपण इथून. तर निघूयात इथून. सो फायनली भावांनो, तर आता जेवण वगैरे पूर्णपणे झाले फायनली आमचे. आणि आता गाडी पण आलेली बोरूजला. तर मामा बसले आता बाप्पूची गाडी वगैरे चालवायला, त्यामुळे मी एकटाच चालवते आपली गाडी. तर बघूयात आता नव्या रोडला जायचं आपल्याला, एक्सप्रेस हवेला, बॉम्बे एक्सप्रेस. बॉम्बे म्हणजे आपण मराठी असल्यामुळे आपल्याला मुंबई म्हणणं गरजेचं आहे आणि मुंबईच म्हणलं पाहिजे. त्यामुळे मुंबई एक्सप्रेसला जायचं आपल्याला, मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेला. जाऊयात मग आता बांग बांग करीत. सो मित्रांनो, आता गाडी आहे बरोबर ब्रिज वरती, पाहू शकताय कसला भारी ब्रिज आहे. तर बघूया आता नवीन रोडला गेल्यानंतर नवीन सफर, ब्लॉग कंटिन्यू राहा. सो फायनली आपण लागलो आता मित्रांनो नव्या रोडला, Mumbai Bombay Delhi express, sorry Mumbai Delhi एक्सप्रेसला. तर पाहू शकताय कस काय भन्नाट रोड आहे. नादखुळा रोड आहे एकदम.
बघूयात मग आता. आता वाजलेत बरोबर 2 वाजून 42 मिनिटं, म्हणजे 2:45 झालेत. आज कुठल्याही प्रकारची गडबड नाही, काय नाही, काय नाही, अर्जंट नाही आहे. फुल नाईट पण आहे नाही आपल्याकडं. तसंच आपण 10 वाजेपर्यंत जाऊ तिथं आरामात आरामात येतो. तर मित्रांनो, आज चॅलेंज असं आहे, बघायचं आपल्याला आता एकदम नॉर्मल स्पीडने गाडी किती तासात तिथं पोहोचते अहमदाबादला. कारण हाच हायवे आता डायरेक्ट अहमदाबादपर्यंत आहे, म्हणजे जुन्या एक्सप्रेसपर्यंत आहे, नवीन एक्सप्रेस. तर बघूयात मित्रांनो, आता वाजले बरोबर 2 वाजून 43 मिनटं. तिथे गेल्यावर किती वाजतात, काय वाजतात, तुम्ही पण एकदा पाहून घ्या टाईम. तर बघूयात आता तिथे गेल्यानंतर किती वाजतात अहमदाबादला. म्हणजे गडबड नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम नॉर्मल स्पीडने चालणार आहोत, फक्त थांबणार कुठंच नाही. तर बघूयात.
Staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow. Moving with the motion, following the light that sets me
मित्रांनो, तर आता गाड्या वगैरे पोहोचल्यात आपल्या बडोद्याला. बडोदा एक्सप्रेस संपलेला आहे, आपल्याला आता जायचं आहे जुन्या एक्सप्रेसला. पाहू शकता टोलगेट वगैरे. कुणाची गाडी उचल कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. सो भावांनो, तर आता जरा उशीर झाल्यामुळं तर पुढं ट्रॉफिक जास्त असतंय, त्याच्यामुळं काय पुढं जायचं जरा कॅन्सल केलेलं आहे. आणि वेळ पण जास्त असल्यामुळं काही एवढं रिक्स नाही आहे, निवांत जाऊयात. त्याआधी आमचं ठरलं आहे आता भाजी वगैरे बनवायचं. चपात्या होत्या शिल्लक, तर बनवूयात भाजी वगैरे आपण. तर भाजी वगैरे तर टाकलेली मी शिजायला, पाहू शकताय. तर भाजी वगैरे घेऊयात शिजून पूर्णपणे. थंडी खूप आहे इकडं. बघूयात मग आता भाजी वगैरे शिजल्यानंतर.
नाही. पहिल्या चार बाई गाड्या आणल्या, माझ्या गाडी लाईट लाईट करून द्यायची. कशाला मग दिसेना म्हणलं रोडवर काय म्हणलं उभा करायचं, काही लाईट नीट करून द्यायची, मग बघा.
स्कूलच्या आता घरी गेल्या नीट कर.
काय करू?
2-3 पडे नाही घरी.
तर भावांनो, आता फायनली आमचे जेवण वगैरे झालेत पूर्णपणे, लाईट वगैरे सगळे सेटिंग बिटिंग एकदम टाकाटक केलेलं आहे बापूंनी. तर आता निघूया आता इथून, आता बोर्ड जाऊन अहमदाबादला. लय टाईमपास झालाय, एवढा पण टाईमपास कामाचा नसतो, पण कंटाळा येतो. तर निघतो आम्ही आता इथून. बाय बाय, बुंग बुंग छो.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open.
So hi मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं व्हिडिओच्या तिसऱ्या दिवसामध्ये. तर भावांनो, आपली गाडी तर रात्रीच आली होती बरोबर 12:30-1 वाजता इथं कंपनी. पाहू शकता गाडी बी 70% जवळपास खाली पण झालेली. तर म्हणलं आता फ्रेश वगैरे होऊयात, सोडा वगैरे टाईम लागला होता जरा. त्यामुळे कसं आहे, वेळेला आपण महत्त्व दिलं की वेळ आपल्याला महत्त्व देते. लवकर आल्यामुळे गाडी पण आता सध्या लवकर खाली झालेली.
तर बघूयात आता जरा फ्रेश ब्रेश होऊन येतो, नाश्ता बिष्टा बनवूयात आणि निघूयात इथनं दांडाभूर way to Bangalore.
So हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे झालेली पूर्णपणे फायनली खाली, बघू शकताय एकदम क्लिअर अशी गाडी वगैरे पूर्णपणे झालेली आहे आपली खाली. तर फ्रेश पण झालो पूर्ण. मामाच बघा काय चाललंय. बसा कापसात. सो मित्रांनो पाहू शकता गाडी वगैरे आता पूर्णपणे आपली झालेली फायनली खाली. आणि पाथर्डी ते गुजरात म्हणजे पाथर्डी ते काडी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज भावांनो चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही लिंक पाठवा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तब तक के लिए बाय बाय. बघूयात पुढं गुजरात रिटर्न दौरा.